खंडोबाला नवस केला, लाखात एक पोरगा भेटू दे मला. पाहुण्यांसमोर नवरीनं केला असा डान्स की नवरदेवही लाजून झाला लाल लाल. लग्न प्रत्येक मुलीच्या आयुष्यात महत्त्वाचा आणि खास क्षण असतो. लग्न ठरल्यापासून ते लग्नातील प्रत्येक कार्यक्रमात नवरी फुल धम्माल करत असते. मग कधी हळदीत कुटुंबियासोबत केलेला धमाकेदार डान्स असो व लग्नाच्या दिवशी नवरदेवासाठी केलेला डान्स असो. सध्या सोशल मीडियावरती एका नवरीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये तिने लग्नात नवऱ्यासाठी केलेला भन्नाट डान्स व्हायरल झाला आहे. या व्हिडिओची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. लग्न म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातील एक खास आणि महत्त्वाचा क्षण असतो. हा क्षण फक्त नवरा नवरीच नव्हे तर सर्वांच्या कायम लक्षात राहावा यासाठी प्रयत्न केले जातात. अगदी सध्या नवरा नवरीसुद्धा आपल्याच लग्नात काही ना काही सरप्राईज देण्याचा प्रयत्न करतात. प्रत्येकजण आपल्या लग्नाचा दिवस कायम लक्षात राहावा यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतात. दरम्यान असाच एका नवरीने आपल्या साखरपुड्याच्या कार्यक्रमात नवऱ्यासाठी भन्नाट असा डान्स केला आहे. नवरीचा हा डान्स सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल झाला. या नवरीनं अशा प्रकारे डान्स केला की नवरदेवही लाजला आहे. नवरीने नवरदेवाला स्टेजवर बोलावून खंडोबाला नवस केला, लाखात एक पोरगा भेटू दे मला या मराठी गाण्यावरती भन्नाट डान्स केला आहे. यावेळी नवरदेवही स्टेजवर उभा आहे आणि नवरदेवाच्या बाजूलाच नवरी डान्स करत आहे. यावेळी नवरीचा डान्स पाहूनही नवरदेवही खुश होऊन लाजताना दिसतोय. तर नवरा नवरीचे अनेक व्हिडिओ दररोज सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. नवी नवरी कशी लाजरी बुजरी असते, सासरी गेल्यानंतर ती पटकन सहजासहजी कुणामध्ये मिसळत नाही. तिला सासरी रुळायला जरा वेळ लागतो. पण सध्या एका नवरीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. तिचा डान्स पाहून सासरचे मंडळीही अवाक झाले आहेत. तर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती फायर फायल वेल्डिंग नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून नेटकऱ्यांना ही नवरीचा डान्स आवडला असून अनेकांनी नवरीचं कौतुक केलं आहे, तर अनेकांनी लाईकसुद्धा केलं आहे. तर या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.